ताई, ओ ताई, बैर बैर झाली काही?
काय ग?
काय करताय?
भाजीला ही नाही ग काय, म्हणलं शेवग्या शेंग न्यावं. काय झालं ग?
हा का? अहो ताई काय नाही, आम्हाला श्रीगोंद्याला जायचं होतं ना, मी तुम्हाला काल गंठण दिलं बघा, ते द्या ना मला.
कसलं गंठन?
कसलं म्हणजे? अहो ते नाही का माझ्या गळ्यातलं तुम्हाला दिलं होतं ना काल कार्यक्रमाला, त्या संगीताच्या कार्यक्रमाला.
मला नाही पाहिजे दिलं.
तुम्हाला नाही दिलं?
हा,
मग कोणाला दिलं? तुम्हाला तर दिलं मी.
मला नाही पाहिजे दिलं. काय येड लागलं काय तुला?
लबाडावानी बोलू नका बरं का, मी तुम्हालाच दिलत.
काय एक मला लबड बिडत असलं म्हणू नको बघ, नीट बोल जरा.
नीट बोल म्हणजे तुम्ही असं धडधडीत नाही कसं काय म्हणू शकता? मी काल तुम्हाला दिलंय तर.
मला दिलेलं नाही, मला माहित नाही, मला विचारायचं नाही.
अहो तुम्ही डायरेक्ट नाही कसं काय म्हणताय? कालच आपण संगीताच्या कार्यक्रमाला गेलतो तेव्हाच तुम्हाला मी 5 तोळ्याचं गंठण दिलंय.
हा काय येड लागले काय तुला? 5 तोळे दिले आणि 5 तोळे दिले, मी मला काय दिलं बिलं नाही. सुखच काही खोटं बोलू नको ग.
अहो काय ढापाढापी चालली घरातल्या घरात, मागून घ्या ना तुम्ही डायरेक्ट.
अय ढापाढापी करायची सवय नाही मला, कळलं का?
कळतंय ना कोणाला हाय कोणाला नाही.
हा कळतंय कळत असलं बोलू नको काय तुला सांगायला, नीट बोल जरा.
मी अहो तुम्हाला काही कळतं का? ते 5 तोळ्याचं आहे, तुम्ही असं कसं नाही म्हणू शकता बरं?
मला माहित नाही, मला दिलंच नाहीस तू.
कोणाला दिलं मग मी? तुम्ही किती खोटं बोलता राव मला.
खोटं बिटं बोलत नाही मी, खरं बोलायला लागले, कळलं ना?
अहो म्हणजे मी माझ्या समोर माझ्या हाताने तुमच्या हातात दिलं, तुम्ही एवढं पण म्हटलंय की मी तुम्हाला उद्या देऊन टाकते, आता तुम्ही डायरेक्ट नाही म्हणून पडताय.
मला दिलेलं नाही, विषय संपला, कळलं ना? नाही म्हणून नाही तर नाही.
ताई असं काय करता? तुम्हाला माहिती ना माझा नवरा कसा आहे.
अहो, मग मी काय करू? तुझा नवरा कसा आणि कसा नाही ती.
तुम्ही एक गोडीच विचारते, तुम्ही सांगणार आहेत का नाही सांगणार आहेत?
तसलं गोडीत आणि बिडीत म्हणू नको, मी तुझं घेतलंच नाहीये. घेतलं असतं तर सांगितलं असतं, कळलं ना?
अहो
काय मला गरज नाहीये, मला हाय मरणाचं पडलेलं.
तुम्ही माझ्या जाव आहेत म्हणून तरी बरं, नाही तर नाही का तुम्हाला मला तुमच्या ना सगळ्या सगळ्या अड्डे माहिती आहेत.
काय केलं असतं ग?
आता बघा बघायचं का काय करता, तुमच्या अख्ख्या अड्डे नाही उचकून काढले ना तिथून पुढे जाग तू.
नाही काय केलं असतं सगळं? हा जा जा बघ. काय बाई हे खरंच बाया नाही, तिने सगळं आकच इचकीन जे नाही ती जाऊन बघावं लागेल मला बी.
मीच बघते कशी सापडत नाही मला आता.
अय अय माझं काय सामानच करायला लागली का तू?
मग माझं देऊन टाक म्हणते ना मी तुला, गोडी समजत नाही का?
हा काय देऊन टाक, काय देऊन टाक तुला सांगायला ना?
तू केस ओढू नको बरं का माझे, तू केस ओढू नको माझे, तू केस ओढू नको, सोड तू, म्हणजे माझं तू देत नाही, मी तुला धरत बसू का?
हा केस वाढ नको, काय सोड?
मी ना
तुम्हाला सामान कसं काहीच केलं ग? हा अय कधी घेते तुझं गंठन?
तू माझं गंठण घेते तेव्हा ग.
बळच माझं गंठन घेतलं, माझं गंठन घेतलं रुबाब तसला.
येऊ दे माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्यालाच नाव सांगत असते.
जा काय करायचं कर.
अगं घरातले घरातच तू अशी चोऱ्या करायला लागली तर कसं होईल तुझं?
हा घरातल्या घरात चोरी कर, तुम्हाला माहिती ना कोण चोरी करते आणि कोण नाही ती.
काय कालवा लावला यांनी?
नाटकं तसले करू रडू बिडू नको, तसलं काय नाटकं करू नको.
तू गप्पा बस, खोटं बोलताना लाज नाही वाटत.
काय गप्प बस ग? हा खोटं बोलताना.
ओ बघा ना, मी हिला काल संगीताच्या कार्यक्रमाला 5 गंठनचं माझं ते गंठन नाही का मी तिला हिला दिलं आणि ही आता नाही म्हणून पडती.
ती म्हणती मला 5 तोळ्याचं गंठण दिलं. काय पागल आहे मला 5 तोळ्याचं गंठण द्यायला?
अगं पागल झाली का तू? कालच तर दिलं मी तुला सगळ्यांसमोर.
काय पागल झाली का? नीट बोल जरा, कळलं ना?
अरे काला बंद करा तुम्ही, येडपाट झाले काय? मग काय झालं ती
अहो ते नाही म्हणून पडते.
वहिनी काय मग?
काय म्हणजे मला कशाला बोलता? तुमच्या बायकोला बोला.
बायको म्हणजे तुम्हाला वाटतं बायकोचा जीवच घेतला पाहिजे?
माझा काय संबंध मला बोलण्याचा? तिकडं काय काय मला काय घेणं देणं जावं?
खरं असेल तर सांगा बरं का, ती काय सोपं नाही. 5 तोळ्याचं म्हणजे काय चेष्टा समजेल? आता 72,000 रुपये तोळा आहे.
भाऊजी मला दिलेलं नाही, मला माहित नाही.
अगं बाई तुझ्या पाया पडते ग बाई, सांगून टाक तुला का घेणार ते.
तुला नीट बघता येत नाही का रे?
अयो
हा तुला बघता येत नाही का?
अहो मी दिलं होतं यांच्या हातात, तुम्ही सगळे मला
तुला अक्कल आहे नाही? हा काय काय लागतो म्हणजे?
अरे, काय आणतो तिला? काय आणतो तिला? हा कळतं का तुला? बायको हात उचलतोय.
मग कोणा उचलू तू? तुम्हाला कळत की काय करते?
काय झालं काय पण?
दादा तुला अक्कल आहे का? ही सर्व सर्व नाही म्हणतात, ती म्हणते मग 5 तोळा म्हणजे चेष्टा समजेल का? इथं वर्षभर कमेल तरी तेवढे पैसे येत नाहीत.
नाही वहिनी जपून ठेवायचं ना 5 तोळे तुम्ही.
मग काय तर
अरे 5 तोळ्याला झालं तरी काय?
ही म्हणती यांना कार्यक्रमाला दिलंय आणि ती नाही होऊन पडतात आणि ही म्हणते 5 तोळे गेले तर.
5 तोळ्याच?
हा तुला तुला
अहो मी यांना दिलं होतं,
कोणाला लिहिलं? कोणाला लिहिलं? रडते का तू?
यांना दिलं होतं.
सरळ सरळ इकलं असन तिकडं गाण ठेवलं काय? खरं सांग तू, नाही खरं सांग.
अहो जा बाबा, कोणीच नाही, माझा नवरा नाही, कोणीच नाही, कोणालाच नाही ऐकायचं ना.
मग काय निघ निघ इथून.
मी जगतच नाही, मारूनच टाका तुम्ही मला.
अरे मारा काय करायचं तू स्वतःवर ना तिकडं कश
अरे काय करते काय? ओ ओ वहिनी, ओ, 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 हा,
मी आता मला जगायचंच नाही आता.
येडी झाली.
हा, ओ, अहो, ते झाडावर मारायचं, ओ. धर, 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 धर. आईला.
ए थांब ना.
मी औषध पिना, माझ्या जवळ कोणी यायचं नाही. हा हा कुणी यायचं नाही जवळ.
औषध पेन म्हणजे? अरे तू येडी झाली काय? ते खरं खरं औषध आहे. अरे
अहो मग मी खरं सांगते, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही. मी पिन बर का, मी पिन
विश्वासाचा जाळा ते बोराटी माग पेन म्हणजे?
बर का हे औषध मी आता सांगते, पुढे यायचं नाही अजिबात, पुढे पाऊल नाही टाकायचा.
अहो वहिनी,
अरे खरं सांगा काय मारता का माणसं घरातले?
अहो मी एवढं खरंच बोलते तरी तुम्ही मलाच मारताय, एवढं मला हाणताय, माझ्यावर विश्वास नाही. मी पिणार का औषध?
माग वा औषध म्हणजे चेष्टा समजेल काय तू? हा? काय बंद झाले काय तू?
मी घेतलंच नाही, मी हिचं नाव सांगते तरी तुम्ही माझ्यावर विश्वास नाही तुमचा.
तुला कळत नाही का? हा?
5 तोळ्यासाठी मरते काय फार?
अहो तुम्ही मला मारतायत ना, मारून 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 टाकण्यापेक्षा मी हे असं पिऊन मारते ना मग.
अहो वहिनी,
काय झालं ताई? अहो बघा ना.
तू तुमच्या कार्यक्रमाला आलते नी? हा
हा आले होते ना ताई. काय झालं पण? अहो हे माझं हे गंठण तुमचं ते तर ताईंनी दिलं मला त्या.
काय झालं म्हणजे? तुम्हाला कोण दिलं?
बघा मी म्हणत होते ना.
दादा ही काय काय
माझ्या लक्षात नव्हतं अहो.
तुझ्या लक्षात कशाला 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 कशाला
अहो लक्षात होतं माझ्या, विसरले होते.
पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे यांना असले.
पोलीस स्टेशन हिला आहे ना,
आता मी जर कंप्लेंट केली असती तर काय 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 झालं असतं?
तुला हे उद्योग सांगितलं
माणसं मारता काही घरातली घरात. आता हाणून काय, आधीच आधीच असत ती.
तुला
ती बघू टोपान इकडे.
धरा.
बरा हा? अगं कांदा फुगायचं औषध होतं, वहिनी फुगली असती ना रातची.
आणि काय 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 हे पटत का? हे पटत नाही होऊन पडत.
अयो
आता समोर आमच्या पुढे नाटक करता.
नाही नाही, हिला आहे ना घरी गेल्यावर
एखाद्याची खोड जायचीच नाही.
परत ह्या असलं कुठानं केलं ना तू,
कुटाने करायची खोड जर गेली नाही ना तिकडं.
अयो अयो
हिला आहे ना अशी सटकून काढली पाहिजे ना.
अयो.
धरा ताई.
पळ घरी चल पळ.
आता पाईप उचले आता काही करते.
त्यांच्यावर विश्वास आहे पण तुमचा माझ्यावर नाही ना. तुम्ही चला घरात, मी तुमच्याकडे बघतेच आता. चला चला ना आता मला मग विश्वास नाही ना.
अरे मी काय केलं तेव्हा?